जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज वडकी येथे श्री दत्त जयंतीनिमित्त वडकीकरांचे जुने व पारंपरिक हिंदकेसरी मैदान पार पडत आहे. मित्रांनो, या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोड किंग मथुर देखील आला होता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांचा लाडका राहुलभाई पाटील यांचा बिनजोड किंग मथुर नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहिला व सेमी पास झाला आहे की नाही ते. तर मित्रांनो, आजच्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये सेमीच्या चिठ्ठ्या काढल्या गेल्या आणि सेमीच्या चिठ्ठ्यानुसार आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलभाई पाटील यांच्या मथुरची व शिरसवाडीकरांच्या रायफलची गाडी ही सेमी क्रमांक एकमध्ये तास क्रमांक सातमधून लागली होती. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या मथुरच्या सेमीमध्ये सुंदर रूप कॉकटेलची व शेवाळ्याबांच्या पाखऱ्याची गाडी देखील लागली होती. त्यामुळे या सेमी क्रमांक एकमध्ये लढत पाहायला मिळणार यात काही शंकाच नव्हती. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका मथुर व शिरसवडीची रायफल सेमीला पाहण्यासाठी खालती गेले. कालांतराने सेमीचा फेरा सुटला. आपल्या सर्वांच्या लाडक्या मथुरची व शिरसवडीच्या रायफलची सुट्टी खूप सुंदररीत्या झाली. मित्रांनो, या सेमी क्रमांक एकमध्ये मथुरच्या सेमीमध्ये डोळ्यांचं पारणं फेडणारी लढत पाहायला मिळाली. मात्र शेवटच्या क्षणाला आपल्या सर्वांच्या लाडक्या बिनजोडच्या बादशाह मथुरने व शिरसवडीच्या रायफलने तोंडावरती निकाल घेतला व गाडी फायनलसाठी पात्र केली आहे. तर मित्रांनो, यावर तुम्हाला काय वाटते? आजच्या वडकी हिंदकेसरी मैदानामध्ये मथुर व शिरसवडीची रायफल प्रथम क्रमांकाचे मानकरी होतील का, ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.